राज्यात आतापर्यंत कुठे आणि किती पाऊस पडलाय, तसंच आज कुठल्या जिल्ह्यात पाऊस कोसळणार याचा आढावा आपण घेणार आहोत. यासोबतच वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहाला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. तसंच भारतीय क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी गौतम गंभीरची निवड करण्यात आली आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दहा जुलै, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. राज्यात यंदाच्या पावसाळ्यात आतापर्यंत सर्वाधिक पाऊस मराठवाड्यात पडलाय, तर सर्वात कमी पावसाची नोंद विदर्भात झाल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणात एक जून ते नऊ जुलै या दरम्यान सरासरी एक हजार बारा मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा आतापर्यंत एक हजार एकशे सहासष्ट पॉईंट नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरी दोनशे एकवीस पॉईंट नऊ मिलीमीटर पाऊस पडतो, तेथे दोनशे एकोणसाठ पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस पडलाय. विदर्भात दोनशे सत्तावन्न पॉईंट चार मिलीमीटर सरासरी पावसाच्या तुलनेत तेथे दोनशे एक्कावन्न पॉईंट चार मिलीमीटर पाऊस पडला. मराठवाडा हा हवामान उपविभागात बहुतांश दुष्काळी जिल्ह्यांचा समावेश होतो. तेथे यंदा तेथील सरासरीपेक्षा तेवीस टक्के जास्त पाऊस पडलाय. मराठवाड्यात एकशे एक्क्याऐंशी पॉईंट सहा मिलीमीटर सरासरी पाऊस पडतो. यंदा तेथे दोनशे बावीस पॉईंट सात मिलीमीटर पाऊस झाला असल्याचं हवामान खात्यातर्फे सांगण्यात आलंय. दरम्यान आज ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात जोरदार पावसाचा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलाय. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा यांच्यासह अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे क्रिकेटची. अखेर गौतम गंभीर यांच्याकडे भारतीय क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची सूत्र देण्यात आली आहेत. गंभीर आता डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत ही जबाबदारी सांभाळणार असून टी ट्वेंटी, एक दिवसीय आणि कसोटी अशा तिन्ही प्रकारात तो खेळाडूंना मार्गदर्शन करेल. गंभीरकडे ही जबाबदारी आल्यानंतर भारतीय क्रिकेट संघात काय बदल घडू शकतात याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
बी सी सी आयने अखेर नऊ जुलैला भा गौतम गंभीर भारतीय संघाचा पुढचा हेड कोच असेल यावर शिक्कामोर्तब केले. साधारण मेच्या मध्यंतरी बी सी सी आयने या पदासाठी काही उमेदवारी अर्ज मागवले होते. त्यामुळे राहुल द्रविड हा पुढचा कोच नसणारे किंवा राहुल द्रविडचा कार्यकाळ हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर संपणार आहे हे निश्चित झालं होतं. त्यामुळे आता द्रविडचा कार्यकाळ संपल्यानंतर कोच कोण असेल याची चर्चा सुरू झालेली. त्यातच गंभीरचं नाव आघाडीवर आलं आणि गंभीरनं गंभीरच्याच मार्गदर्शनाखाली कोलकाता नाईट रायडर्सने नुकतंच I P L दोन हजार चोवीसचं विजेतेपदही जिंकलं. गंभीरनं याआधीही दोन हजार बारा आणि दोन हजार चौदामध्ये कर्णधार असताना कोलकाताला I P L जिंकून दिलं होतं. त्याचमुळं गंभीरचं नाव अधिकच चर्चेला चर्चात चर्चेत होतं. अखेर आता बी सी सी आयनंच यावर शिक्कामोर्तब केलंय. गंभीरनं याआधी या पदासाठी अर्ज दिल्यानंतर सल्लागार समितीला मुलाखत दिली होती. त्यानंतर गंभीरची या पदासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. तर आता गंभीर सत्तावीस जुलैपासून जो भारतीय संघाचा श्रीलंका दौरा चालू होणार आहे, ज्यात तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळले जाणार आहेत, त्या दौऱ्यापासून पदभार हाती घेईल. त्याचा हा कार्यकाळ साधारण साडेतीन वर्षांचा म्हणजेच डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत असणार आहे. त्यामुळे आता गंभीर एक कोच म्हणून, भारतीय संघाचा कोच म्हणून कशी कसं योगदान देतो याकडे सर्वांचंच लक्ष आहे. कारण यापूर्वी खेळाडू म्हणून खेळताना गंभीरचं भारतासाठी खूप मोठं योगदान राहिलंय. दोन हजार सातचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असो किंवा दोन हजार अकराचा वन डे वर्ल्ड कप असो, ह्या दोन्ही महत्त्वाच्या स्पर्धा जिंकून देण्यात त्यांना महत्त्वाचं योगदान दिलंय. त्याचबरोबर त्याच्या नावावर दहा हजारांपेक्षाही जास्त धावा आहेत. त्यामुळे आता तो कोच म्हणून कशी कामगिरी करतो हे पाहणं नक्कीच औ औत्सुक्याचं ठरणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे वरळी येथील हिट अँड रन प्रकरणासंबंधीची. हे प्रकरण सध्या चांगलंच पेटलं असून सर्व स्तरातून या घटनेबद्दल संताप व्यक्त होतोय. यातच दोन दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणारा या प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा याला अखेर बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. दरम्यान आतापर्यंत या प्रकरणात नेमकं काय घडलं आणि पुढील कारवाई कशा पद्धतीने होईल याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी अमित उजागरे यांनी. चला ऐकूयात.
वरळीतलं हिट अँड रन प्रकरण सध्या अ, गाजतंय. अ, या प्रकरणात महिलेला कारखाली प- फरफटत नेत त्या महिलेचा जीव घेणारा मिहीर शहा याच्याबाबत एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. या चोवीस वर्षाच्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. दोन दिवसापासून हा खरं तर फरार होता. मंगळवारी पोलिसांनी त्याला विरार फाटा इथून अ, ताब्यात घेतले. अ, अपघातानंतर वांद्र्याच्या कलानगरमधून गोरेगावला गेलेला मिहीर, त्याची आई, दोन बहिणी आणि एक मित्र हे सर्वजण मर्सडीज कारमधून शहापूरच्या एका रिसॉर्टवर जाऊन लपले होते. अपघातात घडलेल्या ठिकाणापासून बोरिवली इथल्या मिहीरच्या घरापर्यंत असलेले सी सी टी व्हीचे फुटेज पोलिसांनी अ, यासाठी खंगाळून काढले. खरं तर त्यात दिसलेला मिहीर ज्या अ, मर्सडीज कारमधून पसार झाला होता त्या कारचा माग पोलिसांनी काढला. पोलीस रविवारी शहापूर इथल्या रिसॉर्टवर पोहोचले, मात्र तोवर मिहीर तिथून पसार झाला होता. या रिसॉर्टवर मिहीरची आई वीणा, बहीण पूजा आणि किंजल तसंच त्याचा मित्र अवनीत एवढीच लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. अ, त्यांच्याकडं ज्यावेळेस पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेस त्यांना मिहीर हा रिसॉर्टवरून कधी बाहेर पडला हे आपल्याला माहीत नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं. पण पोलिसांनी आपला तपास पुढे चालूच ठेवला.
पोलीस मिहीरला पत्ता खरं तर पोलीस मिहीरचा पत्ता शोधण्यासाठी त्याच्याशी संबंधित प्रत्येक व्यक्तींच्या हालचालीवर, त्यांच्या मोबाईलच्या संभाषणांवर लक्ष ठेवून होते. मिहीरच्या एका मित्राचा मोबाईल मंगळवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास विरार फाट्याजवळ अवघ्या पंधरा मिनिटांसाठी सुरू झाला होता. पोलिसांनी हाच धागा पकडून तातडीनं विरार फाटा गाठला. तिथं मिहीर आपल्या मित्रांसोबत पुढच्या प्रवासाला निघण्याच्या तयारीत होता. याच मित्रानं शहापूर इथून मिहीरला विरार इथं आणलं होतं. त्याच क्षणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मराठा आरक्षणाची. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलक मनोज जरांगे यांनी काही मागण्या सरकारसमोर ठेवल्या आहेत, तर दुसरीकडे याला ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केलाय. या पार्श्वभूमीवर सर्वमान्य तोडगा निघावा यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन सह्याद्री अतिथीगृहावर करण्यात आलं होतं. दरम्यान या बैठकीच्या सुरुवातीलाच गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. दोन्ही सभागृहांचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार तसंच अंबादास दानवे यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. तसंच सगळे सोयऱ्यांचा शासन निर्णय काढू नका असा सूर यावेळी ओबीसी नेत्यांमध्ये पाहायला मिळाला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रेल्वेची. मुंबईतील काही रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याच्या प्रस्तावास विधान परिषदेत मान्यता देण्यात आली आहे. यानुसार ब्रिटिश काळापासून वापरात असलेल्या स्थानकांची नावे बदलण्यात येणार असून मध्य आणि हार्बर रेल्वेच्या आठ स्थानकांची नावे बदलण्याचा प्रस्ताव लवकरच केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. मुंबईतील रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याबाबत यापूर्वीच मंत्रिमंडळात निर्णय झालाय. त्यामुळे आता करी रोड रेल्वे स्थानक लालबाग, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानक Dongri, Cotton Green Kala Chowki, Dockyard Road Mazgaon, King Circle Tirthankar Parshvanath, Marine Lines Mumbadevi, Charni Road Girgaon, तर मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानक नाना जगन्नाथ शंकरशेठ म्हणून ओळखलं जाईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. रणवीर शौरी अभिनीत ॲक्सिडेंट ऑर कॉन्स्पिरसी गोधरा या चित्रपटाच्या निर्मात्यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनासंदर्भात एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. हा चित्रपट हिंदी तसंच तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळममध्ये एकोणीस जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. ओम त्रिनेत्र फिल्म्सच्या बॅनरखाली बनलेल्या गोधरा चित्रपटाचं दिग्दर्शन एम के शिवाक्षे यांनी केलंय. तसंच या चित्रपटात रणवीर शौरी व्यतिरिक्त अक्षिता नामदेव, मनोज जोशी, हितू कनोडिया, गुलशन पांडे आणि देनिशा घुमरा आदी कलाकारांच्या भूमिका पाहायला मिळणार आहेत. हा चित्रपट एकोणीस जुलै रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होतोय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे पंतप्रधान आवास योजनेसंबंधीची.
या योजनेच्या पहिल्या हप्त्याचे पैसे मिळाल्यानंतर महिला आपल्या प्रियकरासोबत पळून गेल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यामुळे सध्या एकच खळबळ उडाली आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना कायमस्वरूपी घरासाठी या योजनेअंतर्गत सबसिडी दिली जाते. पण उत्तर प्रदेशातील महाराजगंज येथील अकरा महिलांनी केंद्र सरकारच्या या योजनेचा लाभ घेतला. त्यांनी योजनेचा पहिला चाळीस हजार रुपयांचा हप्ता देखील मिळवला. मात्र त्यानंतर त्या आपल्या नवऱ्यांना सोडून आपल्या प्रियकरांसोबत पळून गेल्या आहेत. मात्र हा प्रकार समोर आल्यानंतर अधिकाऱ्यांनी या लाभार्थ्यांचा दुसरा हप्ता थांबवला आहे. असाच प्रकार वर्षभरापूर्वी उत्तर प्रदेशातच घडला होता. यामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे पैसे मिळाल्यानंतर चार विवाहित महिला आपल्या प्रियकरांसोबत घरून पळून गेल्या होत्या. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.